त्यावेळेला अ, बायका हे डोंगरातून आदल्या दिवशी गवर आणून घरी ठेवतात, कारण की ती चोरीला पण जाते. दुसऱ्या दिवशी शंकरोबा येतो. शंकरोबा अ, आदल्या दिवशीच आणला जातो, कारण की तो पार्वती बरोबर येतो, पण तो घरात येत नाही. त्यांना माहिती नाहीये की त्यांच्या बाजूच्या माणसाच्या अ, पायामध्ये सीट उचलून रॉड घुसले होते. इतकं भयानक ऍक्सिडेंट झाला होता. मग त्याच्यामध्ये ते सुखरूप परत आले.
बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. गौरी गणपतीचा सण आला की घराघरात आनंद आणि उत्साह असतो. आणि आज मी गौरीच्या दर्शनासाठी आले कांबळे कुटुंबाकडे. यांच्याकडे तेरडेची गौर तर असतेच, शिवाय ज्येष्ठ आणि कनिष्ठ सुद्धा उभ्या स्वरूपात विराजमान असतात. चला जाणून घेऊया या गौरीच्या परंपरा, प्रथा आणि काही उत्साह, आनंद सुद्धा.
आईकडची गणपती आहे, आईकडचा. आमचं माझं लग्न झाल्यापासून आम्ही इकडं मुंबईतच करतो. गावी करत होतो थोडे दिवस, आता आम्ही मुंबईला करतोय. बावन्न वर्ष आली. फरक गावा म्हणजे गावाकडचं सगळं तसंच आहे. हां, मी काही बदली केलेलं नाही. गावी पण मिळत होतं तसंच मुंबईला पण सगळं मिळतं. आमची गवर कोल्हापूरची आहे आणि बावन्न वर्षे झाली आम्ही पिढ्यानपिढ्या चालू आहे.
आमची गवर कोल्हापूरचे, आम्ही मेन कोल्हापूर गा शहरातले आहोत. कोल्हापुरी आमची मंगळागौर येते. मंगळागौरीमध्ये आमचं गौरी आदल्या दिवशी येतात, त्या दिवशी गौरी आम्ही आणतो. तिथून पुढे तिला आतमध्ये घेतो. एका कुवारी मुलगीला आम्ही तिचा गृहप्रवेश करून गौरीला आतमध्ये घेतो. गृहप्रवेश वगैरे हळदी कुंकू साखर वगैरे असं गोड काहीतरी मिठाई वगैरे भरवून आम्ही आतमध्ये प्रवेश करून घेतो. तिथून पुढे गौरी स्थापन करतो. गौरीचा मुखवटा वगैरे आम्ही सजवून तिला प्रॉपर आपण स्त्रीचं तिला अस्तित्व निर्माण करून देतो. जशी स्त्री असं असते तिचा साज शृंगार वगैरे प्रॉपर आम्ही तिला सजवतो वगैरे हे करतो. तिथून पुढे तिला गळ्यात मंगळसूत्र, लक्ष्मीहार, नेकलेस, काय दा आपली ज्वेलरी असेल ती आम्ही ज्वेलरी तिला घालतो. परत तिला नंतर संध्याकाळी आम्ही भाजी भाकरीचा गोड नैवेद्य दाखवतो. नंतर संध्याकाळी जागरण वगैरे आमच्या इकडे होतं. झिम्मा खेळला जातो. दुपारी आमच्या इथं वाहन वगैरे काढतात. ते वाहन वगैरे आम्ही सगळ्या आमच्या म्हणजे वाड्यातल्या मुली वगैरे सगळ्या मिळून बायका वाहन वगैरे वाजत गाजत आमच्या गावी निघते. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी वगैरे बनवली जाते गौरीसाठी. तिचा नैवेद्य आम्ही पुरणपोळीचा भरवतो.
तिसऱ्या दिवशी पण आमच्या इकडे भाजी भाकरीचा नैवेद्य तिला पाठवणी म्हणून भाजी भाकरी, दही भात, वडी वगैरे असं तिला पाठवणीसाठी आम्ही नैवेद्य वगैरे बनवतो.
बेसिकली आमची जी गवर आहे ती ट्रेडिशनली म्हणजे पानामध्ये वगैरे येते. ब्राह्मणी गवर म्हणून असते. कोल्हापूरमध्ये त्या भागामध्ये ब्राह्मणी गवरच घेतली जाते. मग ती आम्ही काल मार्केटमध्ये इथे मिळते बा ब्राह्मणी गवर. जसं गावी होतो, म्हणजे गावी आम्ही दोन चार वर्ष वगैरे गणपती आमचा होता, त्यावेळेला बायका हे डोंगरातून आदल्या दिवशी गवर आणून घरी ठेवतात, कारण की ती चोरीला पण जाते. तिची चोरी होऊ नये म्हणून तिला जागी एका जागी सेफमध्ये ठेवलं जातं. मग दुसऱ्या दिवशी नदीवर नेऊन कळशीमध्ये पाणी वगैरे भरून वगैरे जे वा साहित्य लागतं, तांदूळ, हळदी कुंकू वगैरे असं सगळं घालून तिला वाजत गाजत, म्हणजे पाच सहा बायकांचा ग्रुप वगैरे, जसं वाडीतली लोकं वगैरे असतात त्याप्रमाणे तिला वाजत गाजत घरी घेऊन येतात. जसं वहिनींनी आता सांगितलं की दही भात वगैरे आम्ही तिच्यावरून ओवाळून वगैरे घेतो. त्याच्यानंतर तिला हळद कुंकू लावून वगैरे आम्ही एक छोट्या मुलीच्या हातातून गवर घरामध्ये घेऊन येतो. मग गवर घेताना आमच्याकडे काही गोष्टी विचारल्या जातात, जसं की गवर कोणत्या पावलांनी आली, मग सोन सोन पावलांनी आली, काय घेऊन आली, धान्य वगैरे घेऊन आली, त्याच्यानंतर तिने काय नेसलेलं आहे, मग तिने पिवळं पितांबर नेसलेलं आहे, आणि त्याच्यानंतर ती कशावरून आली, ती घोड्यावरून आली, असं सगळं माझी आजी विचारते.
कशावरून?
आता ती सध्या इथे नाही आहे, ती गावाला असते, पण तिने काल ते सगळं प्रथा तिच्या रिच्युअल जे होते ते तिने विचारलं. त्याच्यानंतर पाच पावलं झाल्यानंतर आम्ही ती गणपतीजवळ विराजमान करतो.
आतमध्ये.
दुसऱ्या दिवशी शंकरोबा येतो. शंकरोबा म्हणजे ग पार्वती, बेसिकली गौरी हे पार्वतीचं रूप आहे आणि तिचे पती येतात म्हणून शंकरोबा आदल्या दिवशीच आणला जातो, कारण की तो पार्वती बरोबर येतो पण तो घरात येत नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही शंकरोबा घेतो. मग शंकरोबा घेतल्यानंतर पण सेमच रिच्युअल असतात. मग त्याच्यानंतर त्या दोघांना रात्री एकत्र करून कापडमध्ये गुंडाळून पुन्हा ठेवलं जातं. मग त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बारा वाजता सगळं देवीचं वगैरे नैवेद्य वगैरे सगळं वगैरे जिम्मा वगैरे बायका खेळ खेळतात, जागवतात. आमच्याकडे कोल्हापूरमध्ये ना परात घेऊन एक भोंगिरा वाजवायची पद्धत आहे. म्हणजे उलातनं आणि जे रवी असते त्याच्याचा आवाज केला जातो, म्हणजे त्यांना जागं करण्यासाठी. ही बेसिकली एक ट्रेडिशनल पद्धत आहे. आणि ह्या गौऱ्यांचं ही सांगेल आता की ह्या गौऱ्या आम्ही का बसवायला चालू केल्या.
जसं की हिने सांगितलं, आमची पहिल्यापासूनची पद्धत आहे पानातल्याच गौरीची. पण माझ्या लग्नानंतर आम्ही म्हणजे बाळ वगैरे झाल्यानंतर मी ठरवलं जरा थोडंसं ॲडिशन करावं म्हणून मी या ज्येष्ठा कनिष्ठा बसवल्या. ज्येष्ठा कनिष्ठांचं जसं सांगायला गेलं तर आम्ही दरवर्षी यांना अशीच सजावट करतो.
प्रत्येक इयरला न्यू साडी आणि एक दागिन्यामध्ये दरवर्षी एक ॲडिशन करतो. जवळजवळ आता ही चौथं वर्ष आमच्या ज्येष्ठा कनिष्ठांचं चालू आहे. जसं तिचं आगमन होतं त्याच सेम पद्धतीने हिचं पण आगमन होतं. जसं तिचं एंटर केला जातो तांब्याच्या ह्याच्यामध्ये वगैरे, तसं सुपामध्ये या दोन मुखवट्यांना आम्ही ठेवतो आणि हिचा पण एक कुमारिका एंटर करून घेते. त्यानंतर मग डेकोरेशन, then sari वगैरे घालून नॉर्मली त्यांना ज्या मिठाई वगैरे ठेवून आम्ही त्यांचं पूजन करतो. त्यानंतर इव्हनिंगला त्यांचं नैवेद्य वगैरे दाखवून ओटी भरायची दोघींची सेम टायमिंगला आणि मग पूजन करतो. एक ॲडिशन म्हणून. आणि जसं की म्हणजे मला मलाही भाऊ वगैरे नाही आणि आमच्या घरी सुद्धा गणपती किंवा गौरी याची काही अशी वेगळी प्रथा आहे नाही. आमचं जे काय होतं ते मुंबईलाच, त्यामुळे म्हणून एक वेगळी पद्धत आणि जसं दुसऱ्यांचं बघून म्हणून एक ॲडिशन म्हणून आम्ही केलं.
गंगा आणि गौरी. गंगा जी आहे ती गौरी म्हणजे पार्वतीची मोठी बहीण आहे.
हम्म.
आणि जेव्हा पार्वतीने गणपती बाप्पांना बनवलं, त्यांनी त्यांच्या मळीपासून बनवलं आणि गंगेने त्याचं पाणी दिलं आणि त्या पाण्यामधून ती मूर्ती तयार झाली, म्हणून ह्या दोघींना एकत्र पूजलं जातं.
हम्म.
आणि बेसिकली मी वाचलेलं आहे की एक जी असते ती लक्ष्मी देण्याचं काम करते आणि एक जी असते ती लक्ष्मी खर्च करण्याचं काम करते.
हम्म.
म्हणजे तुम्ही लक्ष्मी खर्च केली तर तुमच्याकडे लक्ष्मी कमवण्याची ताकद येणार.
तर लक्ष्मी येणार.
मग त्यासाठी ह्या दोघींचं असतं. म्हणून एकीची पूजा ही आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी जी मोठी जी पूजा आहे ती आपण करतो आणि ती आपण केरसुनी झाडूच्या रूपामध्ये आपण ती पूजत असतो. आणि ही जी पार्वती आहे ती येताना आपल्या बहिणीला घेऊन येते ह्या कारणानिमित्त, म्हणून आम्ही दोघींना बसवतो. म्हणजे गणपतीचा तर आमचा चमत्कार आहेच, कारण की त्याचा मला खूप वेळा प्रत्यय आलेला आहे.
हम्म.
बेसिकली माझे बाबा एक वेळ म्हणजे गावी जेव्हा गणपती होता काही दिवसां वर्षांसाठी, तेव्हा ते रिटर्न येत होते गणपतीची पूजा करून आणि ते ज्या ट्रॅव्हल्समध्ये ट्रॅव्हल करत होते ना, त्या ट्रॅव्हल्सचा तीन वेळा ॲक्सिडेंट होता होता वाचला. शेवटी त्या ट्रॅव्हल्सचा ॲक्सिडेंट हा साताऱ्यामध्ये येऊन झाला आणि माझ्या बाबांना जी सीट दिली होती त्या सीटवरचे म्हणजे तो हे होता ड्रायव्हर होता दुसरा, तो बोलला की काका तुम्ही इथे नका बसू, तुम्ही मागे जाऊन बसा. मग त्यांनी सीट चेंज केली आणि सीट चेंज केल्यानंतर त्या गाडीमध्ये ना ॲक्सिडेंट झाल्यानंतर खूप भयानक ॲक्सिडेंट होता. ज्या माणसाने त्यांना सांगितलं तो माणूस आज हयात नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या गाडीमध्ये सगळ्यांना लागलं होतं, माझ्या वडिलांना सोडून. हां, म्हणजे ते त्या नामस्मरणामध्ये होते आणि त्यांना माहिती नाही आहे की त्यांच्या बाजूच्या माणसाच्या पायामध्ये सीट उचलून रॉड घुसले होते.
इतकं भयानक ॲक्सिडेंट झाला होता. मग त्याच्यामध्ये ते सुखरूप परत आले आणि त्यामुळे आम्हाला गणपतीचा तो एक प्रत्यय आहे. आणि बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत आमच्या आयुष्यामधल्या घडलेल्या किंवा आमची प्रगती किंवा काही असो, बाप्पाचा आम्हाला खूप आशीर्वाद आहे.
हं.
बाप्पाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही बाप्पाची खूप मनोभावे सेवा वगैरे करतो. सगळेच म्हणजे आमचे बाजू शेजारचे असो किंवा कोणी असो, आमचे नातेवाईक वगैरे. आणि हा हा जो सण आहे तो खूप आमचे नातेवाईक पण येतात. म्हणजे जे अ, इतकं वर्षभरामध्ये जे गोष्टी आपण मिस आउट करतो, म्हणजे लोकं वगैरे खूप कमी येतात घरात वगैरे जाणं, पण ते त्या माहोलमध्ये बनून जातं आणि गणपती बाप्पा असला की खूप छान आनंद असतो. आमचा गावी गणपती जेव्हा गेला, म्हणजे ही बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेल्यानंतर अ, गणपती आमचा गावीच होता. मग आम्ही आजूबाजूवाल्यांच्याच गणपतीला जायचो. बेसिकली वहिनींचा गणपती तेव्हा इथे होता. मग आम्ही वहिनीच्या गणपतीला जायचो आरती वगैरे करायला. आणि इथे आठवण म्हणजे ना, अ, आमच्या बिल्डिंगमध्ये जास्त करून गुजराती क्राऊड आहे आणि ते लोकंसुद्धा गणपती आणतात, पण त्यांना आपल्यासारख्या आरती वगैरे येत नाहीत. मग ते आपल्याला स्पेशली आमंत्रण देतात की बाबा तुम्ही आमच्याकडे आरतीला आलंच पाहिजे. ते खूप भारी वाटायचं. म्हणजे तेव्हा उत्साह असायचा की बाबा आपल्याला इन्व्हिटेशन मिळालेलं आहे आणि आपल्याला आरतीला जायचं आहे वगैरे. खूप मजा असायची. आम्ही गणपती सोडायला जायचो शिवाजी पार्कला आणि जाताना ना गणपतीबरोबर अ, आणि गौरीसाठी शिदोरी दिली जाते दही भाताची. ती दही भाताची शिदोरी गणपतीसोबत सोडायची आणि ती जो त्या दही भाताचा दुसरा डब्बा असतो आमच्या सगळ्यांसाठी प्रसाद म्हणून, त्याची टेस्ट पण खूप भारी होती. खूप मस्त होता. आणि आत्ताच्या जे आपण अ, गणपती सोडतो, म्हणजे आता अ, जे पॉट वगैरे तयार झालेले आहेत कृत्रिम, त्यामुळे ते गोष्टी कुठेतरी मिसिंग झाल्यात. त्यामुळे ते कसं पटकन जा गणपती डुबवतात आणि बाजूला काढतात. पण आपला बाप्पा जेव्हा विराज म्हणजे जातो पाण्यामध्ये तेव्हा खूप फार असं वाईट वाटतं. आणि त्या गोष्टी बघणं म्हणजे आम्ही आमच्या हाताने सोडत होतो, मस्ती करत होतो वगैरे, खूप मिसिंग करतो त्या गोष्टीला.
तर कांबळे कुटुंबातील स्त्रियांकडून आपण जाणून घेतला गौरीचा उत्साह, गौरी कशा तयार केल्या जातात, त्यांचं आगमन कसं होतं, त्यांना काय नैवेद्य असतो आणि बऱ्याच प्रथा, पद्धती आणि विधीसुद्धा. आपण पुढच्या वर्षी नक्की भेटूया आणखी काही गौरींसोबत. तोपर्यंत पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.